हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि सुचिरभूत होऊन आता स्वामींसाठीचा नैवेद्य बनवायचा आहे. तर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला माझ्या घरून स्वामींसाठी नैवेद्य असतो. तर 15 तारीख आहे आणि मकर संक्रांतीचा दिवस आहे. तर स्वामींसाठी मी काय काय बनवलं आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर स्वामींसाठी असा गरमागरम मस्त असा आधी सकाळी चहा बनवलेला आहे आणि तो स्वामींना दिलेला आहे आणि मी सुद्धा घेतलेला आहे. आणि इकडे बरोबर 5:45ला आता सूर्योदय होत आहे. नैवेद्यामध्ये वरण भात हा लागतोच, वरण भात दही भात असा असतो. तेव्हा मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे. वरण भाताचा कुकर होईपर्यंत मी गाजर हलवा करून घेते. तर मी गाजर हलवा हा कुकरमध्येच करून घेते. तर कुकरमध्ये सर्व फोडणी घालून गाजर हलवा तयार करून घेतला. गाजर हलवा कसा कुकरमध्ये पटदिशी होतो म्हणून मी कुकरमध्येच करते. आता स्वामींना आवडणारी इथे कांद्याची भजी करायची आहे. तर खूप सारा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांद्यामध्ये थोडीशी मिरची, जिरेची भरड टाकलेली आहे, खूप सारी कोथिंबीर, थोडंसं साखर, थोडंसं मीठ लावून चोळून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मी तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं बेसन घालून आता कुरकुरीत भजी तळून घ्यायची आहेत. तर इथे तेल घेतलेलं आहे आणि आधी आपले कुरडई तळून घेतलेले आहे, म्हणजे पापड कुरडई काही पण आपण नैवेद्यावर ठेवतो. तर अशी कुरकुरीत भजी पण करून घेतली. त्यानंतर डाळीला फोडणी दिली. तर वरण बनवायचं आहे, तर आधीच मी वरण कुकरला लावलं होतं आणि मिरची आणि लसणीची फोडणी देऊन असं खमंग छान मस्त असं वरण बनवलेलं आहे. तर इथे वरण भात तयार झालेला आहे, गाजराचा हलवा तयार झालेला आहे, भजी तयार झालेली आहेत. तर आता बाकीची तयारी करायची आहे. आता परत एकदा चहा घेण्याची वेळ झालेली आहे. आता नेहा निशांत तयार झालेले आहेत कॉलेजला जायला. बाकीचं सर्व आवरलेलं आहे. आता सोजीची पोळी करणार आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. आणि बाकीचं सर्व स्वामींच्या नैवेद्याचं आवरलेलं आहे. आणि नेहा आता कॉलेजला चालले, टिफिन भरलेला आहे, चहा चपाती खाते. आणि चला सोजीची पोळी करणार आहे.
आता इथे सोजीच्या पोळ्या बनवण्यासाठी आधी आपण कणिक भिजवून घेऊया. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा बाउल घेतलेला आहे, म्हणजे 200 ग्राम असेल. त्याच्यामध्ये 50 ग्राम म्हणजे हा अर्धा बाउल मैदा टाकणार आहे. मैदा टाकला नाही तरी ह्या पोळ्या खूप छान मस्त होतात. इथे आपल्याला चवीला मीठ टाकायचं आहे आणि ही कणिक आता छान मस्त अशी भिजवून घेते. पुरणपोळीची कणिक जेव्हा मळता तुम्ही तेव्हा त्याच्यामध्ये किंचितशी हळद टाकली तर त्या पोळ्या पण अगदी छान मस्त दिसतात. इथे मी पाणी टाकून कणिक भिजवून घेते. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही.
छान मस्त कणकेचा गोळा झालेला आहे. आता इथे मी डब्बा घेतलेला आहे. आता 1 तासासाठी हा डब्बा मी बाजूला ठेवून देते, म्हणजे कणिक आपली चांगली भिजेल. आता इथे कढई घेतलेली आहे आणि एक बाउल मी बारीक रवा घेतलेला आहे. तो अगदी 5 मिनिटाचा मी परतून घेणार आहे. याच्यात तूप वगैरे काही घालायची गरज नाही, आपण भागवाट जेव्हा करतो तेव्हा घालणारच आहोत. आता थोडासा रवा परतून झालेला आहे, मी काढून घेते. आता जेवढा रवा घेतला होता तेवढं मी पाणी टाकते, म्हणजे ज्या वाटीनं रवा घेतला त्या वाटीवर पाणी घेते. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. परवा बनवलेलं हे तूप छान, व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो पहा. आता हे साजूक तूप याच्यामध्ये मी चमचाभर टाकणार आहे. आणि आपली पोळी चविष्ट होण्यासाठी थोडंसं मीठ. पाणी उकळलेलं आहे. ज्या वाटीमध्ये रवा घेतला होता त्या वाटीमध्ये बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे तेवढाच, म्हणजे आपला रवा 200 ग्रॅम होता तर 200 ग्रॅम आपला हा गूळ आहे. उकळी आलेल्या पाण्यामध्ये आता टाकून घेतलेला आहे. उकळी आलेल्या पाण्यात गूळ टाकल्यावर लगेचच असा विरघळतो, म्हणून मी पाण्याला आधी उकळी आणून घेतली. आता इथे मी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखरेची सोजीची पोळी करू शकता, पण गुळाची पोळी ही आहे ती खूप चविष्ट लागते. आता हे वितळवून घेते आणि मग रवा टाकून घेऊया. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मला अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर नसेल तर जायफळ पावडर टाकू शकता. आणि हा थोडासा शेकून घेतलेला हा रवा टाकणार आहे. रवा टाकल्यानंतर असं छान असं हलवून घ्यायचं आहे. तो रवा असा फुलला जाईल. आता 2 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. गॅस अगदी मंद आहे. आता 2 मिनिटं झालेली आहेत. रव्याचं भागवाट जे आहे ते आपल्याला आता मळून घ्यायचं आहे गरम गरम. चला आता मळून घेऊया. आता रव्याचं जे भागवाट केलेलं आहे ते ह्या परातीमध्ये थोडं थोडं घेऊन मी मळून घेणार आहे.
पाण्याचा हात लावून लावून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर हाताला चटका बसत असेल तर आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन ही भागवाट असं मळून घेऊ शकतो. थोडंसं थंड झालेलं आहे. आता रव्याचं भागवाट जे आहे ते मी सर्व असं मळून घेते आणि मग आपण पोळ्या करायला घेऊया. आता हा गोळा व्यवस्थित अगदी मळून घेतलेला आहे. आता बाउलमध्ये ठेवून घेऊया आणि थोडंसं झापूया. चला आता कणिक कशी भिजली ती बघूया. कणिक पण चांगली झालेली आहे 1 ते 1.5 तासात सर्व तयारी होईपर्यंत. चला आता याच्या पोळ्या बनवून घेऊया. सोजीच्या पोळ्या एकदम तोंडात टाकल्याबरोबर अशा विरघळतात. पळपोटाला मी कापड बांधलेलं आहे, सुती कापड आहे. आणि आता पोळी करूया आपण. छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. जशी आपण पुरणाची पोळी करतो त्याप्रमाणेच आपल्याला करायची आहे. आता जे आपण रव्याचं भागवाट केलेलं आहे भरपूर सारं घालून घेऊया. असं प्रेस करून घ्यायचा. आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बाजूला मी, ते लावायचं आणि हाताने असा प्रेस करून घ्यायचा गोळा. आता थोडं हे बाजूला ठेवते आणि पोळी करून घेते. आणि हलक्या हाताने आपली पोळी अशी लाटून घ्यायची आहे.
जे पीठ टाकलेलं असतं आपण ते अजिबात पोळीला राहत नाही, म्हणजे ते कपडा बांधल्यामुळे कसं कपड्याच्या आतमध्ये जातं आणि पोळी फाटण्याची शक्यता कमी असते. असं हलक्या हाताने छान मस्त अशी पोळी लाटून घ्यायची. आता पुरण तुम्हाला ह्याच्यामधलं कमी करायचं असेल तर कमीही करू शकता, पण जास्त पुरण भरलेली सोजी पोळी एकदम अशी गबगबीत छान लागते. पोळी तयार झालेली आहे, आपण तव्यावरती टाकून घेऊया. तव्यावरती थोडंसं तूप टाकून घेते. तूप नसेल तर तेलही टाकू शकता. आणि ही पोळी अशी टाकून घेते. आता पोळी अशी चारी बाजूनी फुलत आहे, तर अगदी थोडंसं तूप टाकते मी. हा मस्त, आणि परतून घेते. हा हा मस्त. आणि जेव्हा मी भागवाट करत होती तेव्हा जर तुम्ही जे पाणी उकळायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये खूप सारी जर तुमच्याकडे दुधाची साय असेल तर ती टाकू शकता. त्याच्यामुळे इतकी छान स्मूथ आणि खव्यासारखी पोळी लागते. त्यामुळे तुम्ही एकदा तसं करून बघा. मस्त. आणि अशा पोळ्या मी करून घेते आणि दाखवते. आता दुसरी पोळी लाटून घेऊया. आता ही पोळी भाजलेली आहे, मी जाळीवरती काढून घेते. अगदी छोटासा गोळा घेतलेला आहे. परत एकदा मी गोळा करून दाखवते. थोडंसं असं फ्लॅट करून घेतलं की आपण मोदकामध्ये सारण कसं भरतो तसे हे पारीचं करून घ्यायचं. आणि खूप सारं असं पुरण भरल्यानंतर बघा गोळा कसा होतोय.
पुरणपोळी किंवा कुठलीही पोळी करतेवेळी आपल्याला गोळा येणं महत्त्वाचं असतं. गोळा परफेक्ट असेल तर पोळी कुठेही फाटत नाही, कुठूनही बाहेर पुरण येत नाही. असं प्रेस करून घ्यायचं आणि हा गोळा पिठामध्ये थोडासा बुडवायचा आणि परत असं हाताने दाब द्यायचा, म्हणजे पुरण जे आहे ते सर्व बाजूने असं पसरलं जाईल. आणि हलक्या हाताने लाटून घेऊया. बघा, आपलं सोजीचं जे पुरण आहे ते सगळ्या बाजूने असं पसरलेलं आहे पोळीवरती, कुठेही कणिक बाजूला राहिलेली नाही. तर आता ही पोळी भाजून घेऊया. खूप साऱ्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ही शेवटची पोळी मी तुम्हाला दाखवते. लाटल्यानंतर बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर अशी ही करून घेतलेली आहे. आणि किती छान मस्त अशी फुगते गबगबीत ह्या पोळ्या. कमी गोड चाय आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी साय घ्यायची आणि ही पोळी खायची, तर खूप खूप मजा येते खायला. तर आता ही पोळी भाजून घेऊया. आणि आपण बाजूने तूप सोडल्यावरच ही पोळी अशी फुगते बघा, मस्त छान छान. आता हे छान मस्त पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता ही पण पोळी काढून घेते आणि आपण भरपूर साऱ्या आता पोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यामध्ये जे सारण म्हणजे पुरण केलेलं आहे ते कितपत कडेपर्यंत पोचलेलं आहे ते मी दाखवणार आहे. थोडीशी थंड होऊ दे. किती छान मस्त लुसलुशीत एकदम मऊसूत अशा पोळ्या झालेल्या आहेत तयार बघा. आणि ह्या पोळीवरचा पापुत्रा तरी बघा एकदम असा स्मूथ झालेला आहे. असं थोडासा काढून दाखवते मी. आहा, आणि हे पुरण जे आहे ते बघा कसं कडेपर्यंत गेलेलं आहे आतमध्ये. आणि वरचा पापुत्रा बघा खापर पोळी कशी करतात तशाप्रमाणे झालेले आहे. म्हणजे हे तोंडात घातल्यावर कशी विरघळेल ते तुम्ही अंदाज करून घ्या. आणि किती मऊसूत झालेली आहे बघा, रुमालासारखी, एकदम रुमाल कसा असतो त्याप्रमाणे बघा, मस्त छान छान. अशा सोजीच्या पोळ्या नक्की करा मैत्रिणींनो, हा म्हणजे तुमच्याकडे पण करत असतील. आता स्वामींसाठी नैवेद्य काय काय केलेलं आहे मी पुढे दाखवते. आणि आता आपण स्वामींच्या मठामध्ये भेटूया. अजून खूप साऱ्या मी सोजीच्या पोळ्या करून घेणार आहे आणि मग मठामध्ये घेऊन जाणार आहे.
आजची 10:30ची आरती WOWMOMची आहे. तर 10:30च्या आरतीला मठात पोचलेले आहे आणि स्वामींचं पहिलं दर्शन घेतलेलं आहे. आणि स्वामींसाठीचा नैवेद्य काय काय बनवलेला आहे बघा. सोजीची पोळी बनवलेली आहे, गाजर हलवा, स्वामींच्या आवडीची घेवड्याची भाजी बनवलेली आहे, भजी बनवलेली आहेत, दही भात, वरण भात आणि पापड, लोणचं आणि संक्रांत विशेष आहे म्हणून तिळगुळाचा लाडू आहे, बोरं आहेत, ऊस आहे, गाजर आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला मी वेगवेगळा नैवेद्य बनवत असते त्यांच्यासाठी. त्यांना जे काही आवडतं, बेसनाचा लाडू आवडतो, कधी कधी शेवबुंदी आवडते, तर हे पण आम्ही घेऊन जात असतो. आणि सगळेच सेवेकरी जे आहेत ते स्वामींच्या केंद्रात 3 वेळेला आरती होते, भोपाळी होते आणि 10:30ची आरती होते आणि संध्याकाळी 6:30ची आरती होते. ते प्रत्येकाला वेगवेगळं वाटून दिलेलं आहे, नियोजन करून दिलेलं आहे की ह्या वेळेला तुमची आरती आहे तर तुमच्या घरातून हा नैवेद्य स्वामींसाठी आला पाहिजे आणि वेळेवर पोचणं गरजेचं असतं. बरोबर आम्ही 10 वाजता पोचतो, म्हणजे 10:30च्या आरतीला सर्व व्यवस्था करून आम्ही आरतीला सुरुवात करतो.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी सहारे अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था विणवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाला नच तव पदांतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
आरती झाल्यानंतर खूप सेवेकरी आणि भाविक आले होते, त्यामुळे इथे आवाजाचा गोंगाट खूप होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर सखींनो, तुम्हाला स्वामींचं दर्शन आणि छोटीशी आरती दाखवलेली आहे आणि माझं 15 तारखेचं रुटीन कसं असतं ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड बोला. द्या द्या.
हां.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. हां, त्यांच्याबरोबर.
तिळगुळ घ्या, गोड बोला. श्री स्वामी समर्थ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचा फोटो आला आहे काय?
हो, येणार ना. <laughs> तिळगुळ घ्या, गोड बोला. हॅपी संक्रांत.
धन्यवाद, धन्यवाद. आम्ही आहे, रेकॉर्डिंग चालू आहे.
हो.
अरे वा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ. <laughs> हो, मी देते कुठे बघा. चला, आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही स्वामींचं परत एकदा तुम्हाला दर्शन देऊन मठ बंद करून आता निघालेलो आहोत सगळे. श्री स्वामी समर्थ.